नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. पावसाळा सुरू झाला की मार्केटमध्ये आपल्याला खूप छान हिरव्यागार मिरच्या आलेल्या दिसतात. तर मग आज आपण बनवूया हिरव्या मिरच्यांचं चटपटीत असं लोणचं. आणि हे लोणचं वर्षभर टिकतं, संपेपर्यंत सुद्धा हे खराब होत नाही. मी हे लोणचं बनवताना एक पाव हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक पाव हिरव्या मिरच्यांसाठी किती मसाला वापरायचा याचं परफेक्ट प्रमाण मी आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये हे लोणचं बनवायचं असेल तर तुम्ही त्याच प्रमाणामध्ये सर्व साहित्य दुप्पट वाढवा. या लोणच्याला तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा आणि फक्त पाणी लागू देऊ नका, तेवढी एक काळजी घ्या, म्हणजे हे लोणचं वर्षभर टिकतं, खराब होत नाही. आणि हे लोणचं बनवायला सुद्धा काही जास्त वेळ लागत नाही, फक्त पंधरा मिनिटांमध्ये हे लोणचं बनवून तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घेतल्या आहेत मी या हिरव्या मिरच्या. या घेतल्या आहे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे एक पाव. ह्या ज्या मी खाली बाउलमध्ये कापून ठेवलेल्या मिरच्या आहेत त्या ह्याच मिरच्या आहेत. या मिरच्या अगदी कमी तिखट असतात, कलर छान असतो हिरवा याचा आणि तिखट कमी असतात. लोणच्याला सहसा हीच मिरची वापरायची. मिरची आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि त्याला नंतर फॅन खाली वाळवायचं. पाणी बिलकुल नाही राहिलं पाहिजे मिरच्यांमध्ये, तरच लोणचं टिकतं. आणि त्याच्यानंतर मग हे गण देठं जे असतात मिरच्यांचे हे सर्व याचे देठं काढून टाकायचे, कारण काय होतं देठामुळेच मिरचीचं लोणचं खराब होतं. या सर्व खालच्या या मिरच्यांचे मी देठ काढून याला कट करून घेतलं. मिरची कट करायला तुम्ही चाकू वापरा किंवा कैची वापरा, पण माझ्या मते कैची खूप इझी असते, कारण काय होतं कैचीमुळे ना आपल्या हाताची आग पण होत नाही आणि मिरची पण छान अगदी व्यवस्थित कापल्या जाते. हे बघा. आणि जर तुम्ही चाकूने कापत असाल तर मग काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे हाताची आग होणार नाही. कैचीमुळे मात्र खूप फास्ट अशा मिरच्या कापल्या जातात. मी सर्व मिरच्या अशा पद्धतीने कैचीनेच कट करून घेतल्या आहेत. आणि मिरची कापल्यानंतर हे बीज या मिरचीचं बाजूला पडतं, ते आपल्याला बाहेर काढायची काही गरज नाहीये, कारण या मिरच्या बिलकुल तिखट नाही आहेत. थोडा वेळ आता ह्या मिरच्या झाकून एका बाजूला ठेवून द्यायच्या. गॅसवर एक छोटी कढई तापायला ठेवली मी, त्यात टाकते मी हे शेंगदाण्याचं तेल. अर्धा कप तेल वापरत आहे मी, एक पाव मिरचीला अर्धा कप तेल, कारण तेलामुळे काय होतं मिरच्यांचं लोणचं खराब होत नाही. आणि इतर कुठल्याही लोणच्यामध्ये तुम्ही बघा तेल हे जास्तच असतं, कारण तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. हे तेल आता खूप चांगलं गरम करून घ्यायचं. गरम करून आपल्याला याला थंड करायला ठेवत आहे ठेवायचं आहे, त्याच्यामुळे मी हे आधी गरम करून घेते. आता साईडला बुडबुडे दिसत आहे, बघू शकाल आपण, म्हणजे तेल छान गरम झालंय. आता गॅस बंद करून हे तेल थंड करायला ठेवून द्यायचं.
गॅसवर एक पॅन ठेवला मी, किंवा कढई ठेवा, त्यामध्ये आता मी टाकते दोन टीस्पून बडीशोप. मोठी शोपच वापरायची, बारीकवाली वापरायची नाही. हा पोहे खायचा चमचा आहे, त्यांनी तुम्ही मेजरमेंट घेतलं तरी चालतं. एक टीस्पून घ्यायचे जिरे, अर्धा टीस्पून मेथीचे दाणे. हा मसाला लो फ्लेमवर आपण थोडासा अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे. याला खूप जास्त नाही भाजायचा, सुगंध येईपर्यंत भाजायचा. हा मसाला आता छान भाजला गेलाय, याची सुगंध येत आहे अगदी हलकासा मस्त. आता गॅस बंद करायचा आणि याला वेगळ्या डिशमध्ये काढून घ्यायचं. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता त्याच गरम पॅनमध्ये टाकते मी दोन टेबलस्पून मोहरीची डाळ. आणि तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही ही आपली साधी मोहरी सुद्धा वापरू शकता, छोटी वापरा किंवा मोठी वापरा. ती मात्र आपण जेव्हा आता बडीशोप आणि जिरे भाजले तेव्हाच तिला भाजायला घ्यायचं, त्याच्यासोबत सोबत घेतलं तरी चालतं, वेगळं भाजायची गरज नाही. याला फक्त आता आपल्याला गरम करायचंय, भाजायचं नाहीये, म्हणजे याच्यामधलं जे मॉइश्चर असेल ते निघून जाईल. पॅन छान गरम असल्यामुळे मोहरीची डाळ पण आता छान भाजल्या गेली. मिक्सरचं भांडं घेतलं मी आणि हा थंड झालेला जो मसाला होता तो आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आणि याला पल्स मोडवर आपण जाडसर काढून घ्यायचं, मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, बारीक नका करू याला, थोडंसं जाडसरच ठेवा. हा असा थोडा जाडसरच काढला मी. मिरच्या घेतल्या, मिरच्याच्या बाउलमध्ये आता आपण टाकूया दोन टीस्पून मीठ. एक पाव मिरचीला दोन टीस्पून मीठ पुरेसं आहे आणि मीठ थोडंसं हे जास्तच लागतं, कारण मीठसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्याच्यामुळे दोन टीस्पून मीठ घालायचं. हा मसाला, ही मोहरीची डाळ, अर्धा टीस्पून कलोंजी. कलोंजीला काही भाजायचं, गरम करायची वगैरे काहीही गरज नसते. कलोंजी म्हणजे हे आपलं कांद्याचं बी. अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट. हे तिखट नुसतं लाल असतं पण हे काही तिखट नसतं, त्याच्यामुळे एक टेबलस्पून घालायचं, याच्यामुळे कलर खूप छान येतो. या छोट्या चमच्यानी अर्धा चमच हिंग टाकायचा. कुठलंही लोणचं म्हटलं की हिंग तर हवाच. आधी आता हा मसाला थोडासा मिक्स करून घेऊ आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तेल, जे आपण थंड करायला ठेवलेलं होतं गरम करून. हे सर्व आता थंड केलेलं तेल मी यात टाकून देते.
आणि आता सर्वात शेवटी टाकायचं आहे आपल्याला व्हिनेगर, की ज्याच्यामुळे लोणचं खराब होत नाही. तसं तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता, पण लिंबूचं मला वाटत नाही जास्त दिवस टिकत असेल, म्हणून शक्यतोवर व्हिनेगर वापरा. दोन टेबलस्पून व्हिनेगर टाकायचं आहे आणि व्हिनेगर टाकल्यानंतर परत त्याला छान एकदा हलवून घ्यायचं. बघू शकाल आपण कलर किती मस्त आला आणि प्रत्येक मिरचीमध्ये मसाला छान जाऊन बसला. त्याच्यामुळे आधी कोरडा मसाला टाकायचा, कारण तो प्रत्येक मिरचीला लागतो, आणि नंतर मग तेल वगैरे टाकायचं. तयार झालं लोणचं. हे लोणचं तुम्ही लगेच पण खाऊ शकता, पण तसं याला मुरायला दोन दिवस लागतात, पण लगेच जरी खाल्लं तरी हे खूप छान लागतं. या लोणच्याला तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा. बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये ठेवा आणि स्वच्छ पुसून घ्या, उन्हामध्ये ठेवा आणि नंतर मग काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवा. शक्यतो तुम्ही प्लॅस्टिकमध्ये बिलकुल काढू नका. प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये लोणच्याची वास येते. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.